राजगुरुनगर शहरातील सर्वात विश्वासाची पेढी जवळेकर सराफ. आमचा पत्ता बाजारपेठ वेशीजवळ, जीबी कर्नावट हार्डवेअर शेजारी, राजगुरुनगर. संपर्क नऊ आठ पाच शून्य दोन सात एक तीन एक चार. यंदा आमच्याकडे यायलाच हवं.
पुणे नाशिक हायस्पीड रेल्वे संदर्भात सध्या वेगवेगळ्या चर्चा चालू आहेत, माध्यमातून वेगवेगळं ऐकायला मिळते. लोकप्रतिनिधी मग त्यामध्ये शिरूरचे खासदार असतील, काही आमदार आहेत जे पुणे जिल्ह्यातल्या उत्तर भागातले आहेत, अहमदनगरचे आहेत, नाशिकचे आहेत, त्यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या चर्चा ऐकायला मिळालेल्या आहेत. तुम्ही या रेल्वेचे खरं तर जनक आहात, ही सुरुवात तुम्ही केली, तुम्ही या सद्यस्थितीला काय सांगाल त्याबद्दल?
खरं म्हणजे आता पुणे नाशिक semi high speed railway प्रकल्प हा एक आता चेष्टेचा विषय होऊन बसला आहे. जो तो उठतो आपापल्या परीनं आपापली मतं मांडतो. रेल्वे दिल्लीमध्ये काही जबाबदार व्यक्ती चुकीची वक्तव्य करतात, परंतु एक मुळाशी गेल्यानंतर मला आपल्याला सांगावंसं वाटतं, सन दोन हजार पाच सालापासून ह्या प्रकल्पाला सुरुवात झाली. किंबहुना त्याच्याही अगोदर सुरेश कलमाडी रेल्वे राज्यमंत्री असताना त्यांनी ह्या प्रकल्पाचा अगोदर सर्वे केला होता आणि त्या सर्वेमध्ये हा प्रकल्प राबवल्यास तोट्यात जाईल, जेवढा खर्च होईल भांडवली खर्च त्याच्यापेक्षा उत्पन्न कमी होईल, त्यामुळं हा प्रकल्प तोट्यात जाईल. त्यामुळं तीन महिन्यामध्ये ती फाईल बंद करण्यात आली. मी निवडून आल्यानंतर दोन हजार पाच साली पहिल्यांदा प्रयत्न केला. रेल्वेच्या बजेटच्या भाषणात मी मागणी केली आणि पाच साली जो सर्वे के करण्यात आला तो सर्वेसुद्धा वरवरचा सर्वे झाल्यामुळं हा प्रकल्प पुन्हा एकदा तोट्यात जाईल, return on investment R O I हा निगेटिव्ह येत असल्यामुळं तो बंद झाला. पण मी प्रयत्न सोडला नाही. मी तिसऱ्यांदा हा प्रकल्प सात आठच्या दरम्यान दोन हजार सात आठच्या दरम्यान याचा सर्वे करण्यासाठी सरकारला उद्युक्त केलं, रेल्वे बोर्डाला विनंती केली. त्यावेळेला मला आठवत आहे रेल्वे मंत्री लालू प्रसाद यादव होते.
पण हे सर्वे करताना मी स्वतः सर्वे कंपनीबरोबर, सर्वे टीमबरोबर पुण्यापासून नाशिकपर्यंत बाय रोड चालत गेलो. जागोजागी त्यांना पटवून देण्यात आलं की बाबा चाकण, राजगुरुनगर, मंचर, नारायणगाव, आळेफाटा ही ठिकाणं शेतीमालाची उत्पादन करणारी मार्केट कमिटी आहेत. इथून मालाची आवक जावक पुण्यापासून जुन्न नाशिकपर्यंत होईल आणि व्यवस्थितपणे जर हे केला तर त्याचा कार्गो, रेल्वेला कार्गोचा फायदा आहे, पॅसेंजरचा फायदा नसतो. मग त्याचा फायदा कसा होईल हे पटवून दिलं आणि मग आठ नऊ दहाच्या दरम्यान रेंगाळत रेंगाळत रेल्वेनं हा प्रकल्प फायद्यात जाईल अशा प्रकारचा सर्वे रेल्वे बोर्डाला सादर केला. रेल्वे मंत्र्यानं रेल्वे बजेटमध्ये त्याला मंजुरी दिली. त्यावेळेला मला आठवते साधारण हजार दीड हजार कोटी रुपयाच्या आसपास हा रेल्वे प्रकल्प होता. नंतरच्या काळामध्ये मल्लिकार्जुन खरगे हे रेल्वे मंत्री होते. त्यांच्या काळामध्ये त्याला मंजुरी मिळाली. हा प्रकल्प प्लॅनिंग कमिशनकडं पाठवण्यात आला, नियोजन विभागाकडं. आणि त्यावेळेला अनेक प्रकल्प असल्यामुळं आपला नंबर खूप शेवटी होता. वर्ष दोन वर्ष त्या प्रकल्पाकडं पाहिले गेलं नाही, फायले उघडली नाही आणि तो प्रकल्प पुन्हा एकदा गुंडाळण्यात आला. दोन हजार चौदाला जेव्हा नवीन सरकार महायुती किंवा एन डी एचं सरकार स्थापन झालं, सुरेश प्रभू रेल्वे मंत्री झाले, त्यावेळेला मी सुरेश प्रभूची माझी जुनी ओळख, जागतिक मराठी चेंबर ऑफ कॉमर्सला मी कार्याध्यक्ष असताना ते आमचे ॲक्टिव्ह सदस्य होते. तेव्हा मी त्याचा पाठपुरावा सुरू केला. सुरुवातीला पहिल्या बजेटमध्ये त्यांनी घेतलं नाही, मी सरकारवर टीका केली, जरी महायुतीतला खासदार होतो तरी. पण नंतरच्या दोन हजार पंधरा सोळाच्या दरम्यान त्यांनी त्याला मंजुरी दिली आणि दोन हजार पंधरा सोळाच्या नंतर दोन हजार एकोणीसपर्यंत हा प्रकल्प खूप जलद गतीनं म्हणजे सेमी हायस्पीडनंच धावत आला. सुरुवातीला ही कन्व्हेन्शनल रेल्वे म्हणून प्रकल्प राबवायचं चाललं होतं. नंतरच्या काळामध्ये राज्य सरकार आणि केंद्र सरकार याच्यामध्ये नवीन कंपनी स्थापन करण्याची संकल्पना पुढं आली. रेल्वे बोर्डानं राज्यानं पन्नास टक्के इन्व्हेस्ट करायचं, केंद्रानं पन्नास टक्के करायचं. त्यामध्ये नंतर पुढं असं आलं की सगळ्या रेल्वे करतात तसं करण्यापेक्षा आपण नवीन प्रयोग राबवू, सेमी हायस्पीड हा रेल्वे प्रकल्प करू.
त्यावेळेला याचे स्पेशलिस्ट म्हणून राजेशजी जयस्वाल हे जे I R S आहेत आणि रेल्वेमध्ये एक चांगले तंत्रज्ञ आहेत, त्यांना ह्या कंपनीमध्ये एम डी म्हणून नेमण्यात आलं. थोडा दिल दिरंगाईनं होईना का पण ते त्यांची नेमणूक झाली. त्यांच्यानंतर त्यांनी हा प्रकार हां.
एक ब्रेक देतो.
एकोणीसशे बहात्तर पासून सर्वांच्या हृदयातील एकच नाव संगम कलेक्शन राजगुरुनगर. संगम कलेक्शनचा वादा एकशे एक टक्के ग्राहकांचा फायदा. नवीन वर्षांची नवीन सुरुवात, पंधरा ते साठ टक्क्यांपर्यंत भरघोस सूट. तर मग आजच भेट द्या संगम कलेक्शन राजगुरुनगर.